Dhule, Akola, Amravati, Nagpur, Bhandara Gondia, Gadchiroli Chimur, Chandrapur, Nanded, Jalna, Mumbai north central, उत्तर मध्य, जिथे अनेक वर्ष प्रिया निवडणुका लढत आहेत, तो म्हणजे तुमच्या माहितीसाठी तो सिंधुदुर्ग जिल्हे, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि नॉर्थ मुंबई,
उत्तर मुंबई.
उत्तर मुंबई या सतरा जागांवर काँग्रेस लढेल. आता राष्ट्रवादी काँग्रेसची यादी साधारण अशी आहे. ठीक आहे. हा, राष्ट्रवादी काँग्रेसची यादी आहे. बारामती, बारामती बाबत चर्चा झाली नाही म्हणून बारामती, बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड या दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढते. शिवसेना, शिवसेनेच्या जागा अशा आहेत साधारण: जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम. मराठी कुठे गेला? Mumbai north west.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.